नमस्कार, मी कादंबरी मार्तंड सुरोशे आहे. इयत्ता सातवी, जिल्हा परिषद शाळा उमरोली खुर्द, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. आज मी तुम्हाला माझ्या शाळेतील परसबाग शाळेतील हरित क्रांती प्रोजेक्टची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. माझ्या शाळेत सुरुवातीला परसबाग फक्त काही झाडांनी भरलेली होती. पण मला आणि माझ्या मित्रमैत्रिणींना वाटले की विद्यार्थ्यांना औषधी झाडं, सुगंधी फुलं, फळझाडं आणि भाज्यांचा प्रत्यक्ष अनुभव मिळायला हवा. आधीची झाडे कमी आकर्षक आणि शैक्षणिकदृष्ट्या मर्यादित होती. मग आम्ही ठरवले, चला परसबागेमध्ये काही नवीन झाडे लावूया आणि शाळेचा परिसर हरित, सुंदर आणि शैक्षणिक बनवूया. प्रथम आम्ही आमची ही कल्पना शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना सांगितली. आमच्या शाळेभोवती कमी जागा असल्यामुळे आमच्या शिक्षकांनी मनावर घेऊन झुलती परसबाग बनविण्याचे ठरविले. त्यामुळे तोंडली, भोपळा, घोसाळी, शिरावळे, कारली या वेलींनी आमची झुलती परसबाग झुलायला तर लागली. तसेच पोषण आहारात सेंद्रिय खत आणि शेणखतयुक्त भाज्यांचा समावेश झाला. त्याचबरोबर पटांगणात खेळण्यासाठी आणि बागडण्यासाठी सावलीही मिळाली. आमच्या परसबागेमध्ये आम्ही गवती चहा, अडुळसा, गोकर्ण, नागवेल, तुळस, पानफुटी, नारळ, गुलाब, कढीपत्ता आणि विविध भाज्या लावल्या. प्रत्येक झाडासाठी लेबल्स लावले, त्यावर नाव आणि त्याचे फायदे स्पष्ट लिहिले. परसबाग आता फक्त झाडांची जागा नाही, तर विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक प्रोटोटाईप बनला आहे. मी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनी त्याचे व्यवस्थापन केले, झाडांची काळजी घेतली आणि फीडबॅकनुसार काही सुधारणा केल्या. आता विद्यार्थी झाडं पाहतात, त्यांचा उपयोग शिकतात आणि पर्यावरणाबाबत अधिक जागरूक होतात. हा प्रोजेक्ट मला शिकवतो की थोडक्यात कल्पकता आणि मेहनत वापरून शाळेच्या परिसरात मोठा बदल घडवता येतो. परसबाग आता शाळेचा अभिनव आणि प्रेरणादायी भाग बनला आहे, जो विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव, प्रात्यक्षिक शिक्षण आणि पर्यावरणाबाबत जागरूकता देतो. त्याचप्रमाणे शाळेच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतर मन प्रसन्न होते. माझ्या शाळेचा परसबाग आता शैक्षणिक, आकर्षक आणि जैवविविधतेने समृद्ध झाला आहे. सेंद्रिय पिके आणि शेणखत वापरून तयार केलेल्या बागेमुळे शाळा आता हरित, सुरक्षित आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त बनली आहे. धन्यवाद.